देशभरामध्ये शिवजयंती साजरी होत आहे.
कधी नव्हे ते यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही अख्ख्या देशात म साजरी केली जाते. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी स्वतः पुढाकार घेऊन अख्ख्या देशामध्ये एका वेगळ्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याचा संकल्प केलेला आहे. आजही मला वाटतं पुण्यामध्ये काही केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री वगैरे सगळे पुण्यात जाऊन त्यांनी शिवजयंतीनिमित्त काही कार्यक्रम घेतलेले आहे. संपूर्ण देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करावी असे केंद्राकडूनच निर्देश आलेले आहे. आमच्या इथे तर सगळे शिवभक्त आम्ही सगळे साजरी करतोच, परंतु यावेळी केंद्र सरकारने विशेषतः इंटरेस्ट घेऊन अख्ख्या भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार ज सगळ्या जगाला समजावे म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ही जयंती साजरी केलेली आहे.
व स्मारक वाढण्याची मागणी होते.
कुठलं स्मारक?
शिवाजी महाराजांचं स्मारक थोडं वाढलं पाहिजे, छोटं पडतं.
आताच मी त्याचीच पाहणी केली, येणाऱ्या काळामध्ये करू त्याच्यावर सगळं काही.